च्या सागरली भागामध्ये आहो आणि अभिषेक ऑटोच्या बाजूला हे इमारतीमधलं मंदिर आहे. याची आख्यायिका अशी की काही वर्षापूर्वी ते चाळ होती आणि इथं स्वयंभू असं मंदिर होतं आणि ह्या महालक्ष्म्या इथल्या लोकांच्या स्वप्नामध्ये आल्यात आणि इथं त्या स्थापन झाल्यात. आणि हे जे आहे स्वयंभू मंदिर, तर त्याचे हे ह्या मूर्ती ज्या आहेत कोरीव मूर्ती, ह्या घाटकोपरच्या भाविकांनी पाठवलेल्या आहेत. आणि ती इथं जी मारुतीची मूर्ती दिसतं ती सुरुवातीपासूनच आहे असं सांगण्यात आलं. आणि अशाच रीतीनं ही जी सुद्धा आहेत ह्या स्वयंभू मूर्त्या आहेत असं मला सांगण्यात आलं. तर अशा रीतीनं या ठिकाणी करपतवार जे आहेत ते हे ट्रस्टी आहेत, इथं ते ग्रीन शर्टमध्ये बसलेले, आणि ते या मंदिराची देखभाल आणि सेवा करतात. तर ईश्वर भारतमाता आपल्याला कुठं कुठं बोलवेल, आपण फक्त हा प्रवास चालत राहायचा आणि निश्चितच साध्या आहारातून आरोग्य यासाठी मी जे आयुष्य वाहून घेतलेलं आहे तर निश्चितच हा त्याच्यामधला एक चांगला पडाव असेल. आणि आरोग्य भारतीची ही जी कार्यकारिणी आहे त्याचे हे करपतवार साहेब सचिव आहेत. आणि मी जेव्हा 2-3 लोकांना फोन केला ते बोलले तुम्ही आमच्या सचिव साहेबांच्या संपर्कात राहा, आम्ही तुमच्याशी कनेक्टेड राहू. तर अशा रीतीने मी आरोग्य भारतीशी एका आध्यात्मिक माध्यमातून जुळलो. जय श्रीराम, जय शंकरजी आणि जय महालक्ष्मी देवी. सागरली चौक हा आणि कृष्णा मोबाईल आणि हे फूलवाले आणि हे अभिषेक ऑटो गॅरेज. या अभिषेकच्या बाजूला हा दर्शन मार्ग जो आपल्या लक्षातही येत नाही आणि आपण गोंधळून जातो, कारण आपल्याला मंदिर म्हटलं की ओपन टाईप असंच डोळ्यासमोर येतं. मात्र हा दर्शन मार्ग आहे आणि आपण आता या मंदिरात जाणार आहोत, ज्याचा तर मी वर्णन पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर आपण सुरुवातीला गोंधळून जातो जोपर्यंत माहीत नाही की असं काही मंदिर असू शकतं इमारतीच्या आतमध्ये. मात्र हे जागृत असल्यामुळे इथं भाविक येतात, इथं सोहळे होत राहतात आणि माझं भाग्य की या देवांनी मला इथं दर्शनाला बोलावलं.